नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात गाडकवाडीत गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या धडकेत एक जण जागीच ठार झाल्याची घटना आज घडली आहे. वामन रामकृष्ण गावडे वय वर्ष साठ, राहणार गाडकवाडी, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. सूरज खंडू रसाळ राहणार जरेवाडी, तालुका खेड याच्यावर खेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गॅस वाहतूक करताना वाहनाचा मागील दरवाजा बंद न करता वाहन रिव्हर्समध्ये मागे घेतल्याने सदरचा अपघात झाला आहे. चाकण शहरात बिबट्याचा वावर सातत्याने पाहावयास मिळत आहे. चाकण काळूस रस्त्यावर चाकण शिक्षण मंडळाच्या कॉलेजजवळ श्रीकांत फुलसौंदर यांच्या घरासमोरील कुत्र्याला बिबट्याने ठार केल्याची घटना आज मंगळवारी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. सदरची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. त्यामुळे चाकण शहराच्या भागात बिबट्यांनी बस्तान बसवले असल्यावर शिक्कामोर्तब झाले आहे. बिबट्याच्या लोकवस्तीच्या भागातील वास्तव्याने नागरिकात भीती पसरली आहे. खेड तालुक्यातील काळूस येथे पिंपरी चिंचवड पोलिसांनी दारू भट्टीवर छापा मारला. यामध्ये एक लाख वीस हजारांचे कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. ही कारवाई सोमवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास करण्यात आली. राहुल राजपूत राहणार शेल पिंपळगाव, तालुका खेड असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या कारवाईमध्ये एक लाख वीस हजार रुपये किमतीचे सहा हजार कच्चे रसायन पोलिसांनी नष्ट केले आहे. या प्रकरणाचा चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. गांजा विकणाऱ्या एकास अंमली पदार्थ विरोधी पथकाने शेल पिंपळगाव, तालुका खेड येथे अटक केली. त्याच्याकडून दोन किलो सातशे पंचाहत्तर ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दुपारी सव्वा तीन वाजताच्या सुमारास चाकण शिक्रापूर रस्त्यावर शेल पिंपळगाव येथे करण्यात आली. भरत दशरथ वाघमारे वय वर्ष पंचेचाळीस, राहणार शेल पिंपळगाव, तालुका खेड असे अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी सापळा लावून भरत याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक लाख अडतीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा दोन किलो सातशे पंचाहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आला. सदर प्रकरणाचा चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. जलजीवनच्या दोन स्कीम होऊन सुद्धा वडगाव पाटोळे येथे ठाकरवाडी पाण्यापासून वंचित आहे. येथील आदिवासी बांधवांचे पाण्याअभावी हाल होत असल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. खेड तालुक्यात शहरातील कमाल तापमानाचा पारा हळूहळू चढू लागला आहे. खेड तालुक्यातील बहुतांश भागातील तापमान चाळीशीत पोहोचले आहे. राजगुरुनगर शहरातील वाडा रस्ता काँक्रीटचा झाला आहे. मात्र रस्त्याच्या कडेला भराव न केल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. रस्त्याचे काम झाले मात्र अनेक वाहने या रस्त्यावर पार्किंग केली जात असल्याने नागरिकांची गैरसोय कायम आहे. राजगुरुनगर शहरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते.
त्यात सर्वाधिक वर्दळीचा रस्ता म्हणजे वाडा रोड आहे. भीमाशंकर भोरगिरीकडे जाणारा सर्वाधिक वाहतुकीचा हा रस्ता आहे. राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा प्राप्त असलेल्या या शिरूर राजगुरुनगर वाडामार्गे भीमाशंकर असा हा रस्ता आहे. येथील समस्या रस्त्याचे काम होऊनही जैसे थे आहेत. खरपुडी खंडोबाची येथे माळरान परिसरात चोरट्याने एक दुचाकी सोडली आहे. या दुचाकीचे मागचे पुढचे नंबर तोडून टाकले आहेत. गावचे पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनला कळवले, मात्र अद्यापपर्यंत गाडी याच परिसरातून दिसून येत आहे. चास तालुका खेड येथे दररोज संध्याकाळी सात वाजता बालवर्ग व तरुण वर्ग एकत्र येऊन बलिदान मास साजरा करत असल्याची माहिती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्याकडून देण्यात आली आहे.
बाळ इथे निजला.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचा प्रचार खेड तालुक्यात आता गाववाडी वस्तीवर पोहोचू लागलाय. प्रचारात मोठमोठी आश्वासने दिली जात असली तरी सामान्य नागरिकांच्या समस्या जैसे थे आहेत. दुसरीकडे विभिन्न राजकीय पक्षातील नेते आपले कट्टर वैर थाटात मिटवून घेत आहेत. एका पक्षात असूनही पटत नसलेले पुढारीही या निवडणुकीत सहजतेने एक झाले आहेत. मात्र एक होणाऱ्या अशा नेत्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी अडचण होत आहे. त्यांच्यातील हे वैमनस्य सहजासहजी संपत नाही. आपल्या नेत्यासाठी प्रतिस्पर्ध्याचे डोके फोडायला तयार असणारा त्यांचा कार्यकर्ता हा मात्र या नेत्यांच्या दिलजमाईत नाहक भरडला जातोय. त्याची अवस्था ना घरका ना घाटका अशी होते. यामुळे पूर्वीपेक्षा निष्ठावान कार्यकर्त्यांची संख्या आता कमी झाली आहे. आपल्या स्वार्थासाठी काही नेत्यांनी मिटवून घेतल्याची ठळक उदाहरणे पाहावयास मिळत आहेत. त्याहूनही धक्कादायक म्हणजे काही नेते एकीकडे आणि कार्यकर्ते मात्र दुसरीकडे असल्याची उदाहरणे देखील या भागात पाहावयास मिळत आहेत. नेत्यांची आश्वासने वाडी वस्तीवर पोहोचू लागले आहेत, मात्र यांनी पाच वर्षात काय केले आणि यांनी पंधरा वर्षात काय केले असा सामान्य नागरिकांचा आक्रोश मात्र अजून नेत्यांच्या कानापर्यंत पोहोचलेला नाही. खेड तालुक्यातील आळंदीजवळील केळगाव भागात मोठ्या प्रमाणावर वनहद्दीत आग लागल्याची घटना मंगळवारी दोन एप्रिल रोजी घडली आहे. यात वनहद्दीतल्या जंगलातील अनेक प्राणी पक्षी प्रभावित झाले आहेत. चाकणमधील पानसरे मळा भागातील सामाजिक कार्यकर्ते सचिन पानसरे यांनी या घटनेबाबत वन विभागाला माहिती दिल्यानंतर वन विभागाला जाग असल्याची घटना समोर आली आहे.
मी चाकणच्या घाटामध्ये आहे आता. लय वनवा लागलेला आहे, दोन अडीचला लागलाय वनवा. मला वाटलं कोणीतरी आहे ना विजवील, पण हा वनवा आहे ना पेटत चाललाय आणि आवीज व्हायला कोणी येईना, कोणताही ऑफिसर येईना. मी केळगावच्या घाटामध्ये बैलगाडा शर्यत बघण्यासाठी गेलो होतो आणि हा पेटतोय, पण कुणी पर्वा करत नाही मुख्य प्राण्यांची. रक्षण वन जे संरक्षण आहे ते करण्यासाठी जे पदाधिकारी नेमलेले आहेत ते काय करतायत बघा बाबा.
खेड तालुक्यात साठ हजार डिजिटल रेशन कार्ड तयार करण्यात आले आहेत. आता नागरिक स्वतः ऑनलाईन रेशन कार्ड काढू शकतात, त्यासाठी दलालांकडे जाण्याची गरज नाही. डिजिटल रेशन कार्ड करण्यासाठी खेड पुरवठा विभागाने विशेष मोहीम राबवून सर्व रेशन कार्ड डिजिटल केले आहेत. अधिकाऱ्यांनी काय सांगितलंय पाहूयात.
रोकडे, पुरवठा निरीक्षक, खेड तालुका. सध्या रेशन कार्ड काढण्याची जी किचकट पद्धत होती पूर्वीची, ती बंद होऊन आता नव्याने ऑनलाईन शिधापत्रिका सगळ्यांना काढता येते. अगदी मोबाईलवरून सुद्धा ऑनलाईन शिधापत्रिका काढता येते. त्याच्यामुळं मधले जे लोक आहेत गॅप, त्यांचासुद्धा म्हणजे त्रास कमी होणार आहे लोकांना. त्या तालुक्यात जवळजवळ जवळपास साठ हजार शिधापत्रिका ह्या ऑनलाईन आहेत. आपण आधार नंबर टाकला की आपल्याला शिधापत्रिका आपला नंबर मिळू शकतो. त्याशिवाय याच्यामध्ये तुम्हाला किती धान्य मिळतं, किती धान्य दुकानदार देतात हेही समजतं. अजून जर तुमचा मोबाईल नंबर आधार लिंक असेल तर तुम्हाला त्या त्याबाबत एस एम एससुद्धा येतो की दुकानदाराने तुम्हाला किती धान्य दिलं आणि तुम्हाला किती पात्र मिळालं. अशा स्वरूपाची सध्या ऑनलाईन सिस्टम शासनाने चालू केलेली आहे. तरी नागरिकांना आव्हान आहे की ऑनलाईन शिधापत्रिका सर्वांनी लाभ घ्यावा.
शासनाकडून स्वस्त धान्य दुकानांतर्गत मिळणाऱ्या रेशनच्या तांदळात फोर्टिफाईड तांदळाचा पुरवठा करण्यात येत आहे. मात्र ग्रामीण भागात या तांदळात प्लास्टिक असल्याची अफवा पसरल्याने लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. अन्न व पुरवठा विभागाकडून याबाबत स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. सदरचा तांदूळ हलका असल्याने, पाण्यात तरंगत असल्याने तो प्लास्टिकचाच तांदूळ असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे. पण अन्न पुरवठा व वितरण विभागातर्फे स्वस्त धान्य दुकानातून पुरवण्यात येत असलेला हा तांदूळ पोषण तत्व गुणवर्धित फोर्टिफाईड अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
शासनाने काय केलं की स तो तांदूळावर पंचेचाळीस प्रकारची प्रक्रिया करून पूर्ण याच्यामध्ये फक्त एक टक्का तांदूळ, तो पूर्ण शंभर किलोमध्ये एक टक्का तांदूळ तो फोर्टिफाय प्रकारचा तांदूळ असतो. तो दिसायला प्लास्टिकसारखा जरी असला तर तो प्लास्टिक नसतोय. त्याच्या प्रक्रिया केल्यामुळे तो पांढरा शुभ्र दिसतो आणि काही प्रमाणात तो पाण्यामध्ये तरंगतो पण आणि काही प्रमाणात तो पाण्यात बुडतो पण, पण तो तांदूळ चांगला आहे. प्लास्टिक तुम्ही जाळला तर त्याचं तुम्हाला लागदा दिसेल, परंतु तो जर शिजून खाल्ला तर प्रत्येकाच्या आरोग्यावर त्याचा चांगला परिणाम होतो. तो प्लास्टिक वगैरे काही नाही, हे लोकांच्या गैरसमज आहे. असा तांदूळ पाहिला नसल्यामुळं किंवा आत्तापर्यंत आला नाही. हा गरिबांबरोबर म्हणजे पौष्टिक आहार असल्यामुळं त्याच्यात ब बऱ्याच प्रकारचे प्रथिने वगैरे शासनाने सुद्धा याच्यावर भरपूर मेहनत घेऊन लोकजागृती केलेली आहे. पेपरला पण ॲडव्हर्टाईज दिलेली आहे, बातम्या वगैरे दिलेल्या आहेत. त्यामुळं हा प्लास्टिक नाही, प्लास्टिक शिजत नाही. तुम्ही पहा, तांदूळ आला ना पाण्यावर तरंगण्यापेक्षा किंवा जाळल्याच्या नंतर त्याचा लगदा होण्यापेक्षा तो शिजून शिजायला थोडा वेळ लागतो, कारण प्रक्रिया केल्यामुळे शिजून त्याचा भात खाऊन पहा, मग ह्याच्यावर आरोग्यावर त्याचे चांगले परिणाम होतात.
खेड विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेट देत महाविकास आघाडीचे शिरूरचे उमेदवार आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे नागरिकांशी संवाद साधत आहेत. कुरुळी, मोई, निघोजे परिसरात खासदार अमोल कोल्हे यांचा आज गावभेट दौरा झाला.
आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सातत्यानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न, मग तो कांद्याचा प्रश्न असेल, तो बिबट्याचा प्रश्न असेल, तो पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, तो पुणे नाशिक हायवेचा प्रश्न असेल.
जवळपास दीडशे देशांच्या पेक्षा जास्त देशांमध्ये जर संभाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराजांचा इतिहास जर कुणी पोहोचवला असेल तर तो डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी पोहोचवलेला आहे.
जे लीड दिलं तर त्याच्यापेक्षा डबल लीड द्यायचं हे आश्वासन देण्यासाठी.
पण श्री क्षेत्र आळंदीचे ज्ञानोबा, देहूचे तुकोबा आणि आमच्या कोळीचे भानोबा, आज साहेब आपण आलात. ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय या ठिकाणी राहुलजी गांधी, त्याचप्रमाणे आपले उद्धव साहेब, या आघाडीच्या सर्व नेत्यांच्या खात्री आम्ही ग्रामस्थ मंडळी देत आहोत की आम्ही सर्व आपलं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शंभर टक्के करू, हीच ग्वाही देतो. आणि आलेल्या सर्व आघाडीच्या नेत्यांचं, आदरणीय कोल्हे साहेबांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
महात्मा फुले नगर अंगणवाडी क्रमांक दोनची फरफट थांबता थांबेना अशी स्थिती झाली आहे. मनशक्ती आश्रम लगत ही अंगणवाडी होती, मात्र खंडोबा माळ रस्ता कॉन्क्रीट कामात अंगणवाडी पत्रा शेड काढण्यात आले. त्यावेळी लगत सरकारी गायरानात असलेले मनशक्ती आश्रम येथे तीन आर जागा देण्याबाबत प्रस्ताव जिल्हाधिकारी यांना पाठवू असे आश्वासन चाकण नगर परिषद यांनी दिले. मात्र अद्यापपर्यंत काही एक कार्यवाही झाली नाही. शेवटी खंडोबा मंदिर येथे तात्पुरती व्यवस्था करण्यात आली, तिथे देखील बसू न दिल्याने शेवटी कांडगे वस्ती येथे एका शटरमध्ये अंगणवाडी सुरू असून लवकर मनशक्ती आश्रम येथे जागा द्यावी अशी मागणी होत आहे.
अ, नमस्कार, माझं नाव सुरेखा राजेंद्र गालफडे, अंगणवाडी केंद्र बीड वस्ती दोन. अ, आत्तापर्यंत म मी स्वतःच्या अ, खर्चाने अ, भाड्याने अंगणवाडी चालवत होते. नंतर ती अंगणवाडी रो- रोडमध्ये गेली असल्यामुळे मग मी खंडोबा मंदिर, खंडोबा माळावर खंडोबा मंदिरामध्ये भरवली अंगणवाडी. तिथलच्या स्थानिक लोकांनी विरोध केला की अंगणवाडी तुम्ही मंदिरात भरवू नका म्हणून. आणि आता काही पर्याय नसल्यामुळे अ, कांडगे वस्ती विद्याधाम कॉलनीच्या बाजूला कांडगे वस्ती येथे मी अ, भाड्याने अंगणवाडी चालवत आहे. तरी अ, मुलांची खूप दुर्व्यवस्था आहे, लांबून लांबून पोरं येतात. त्यामुळे मी अशी विनंती करते की अ, मनशक्ती केंद्रामध्ये आम्हाला अंगणवाडीची सोय करून द्यावी, जेणेकरून मुलांची सोय होईल.
चाकणमधील झित्राईमळा भागात अखंड हरिनाम सप्ताहात आज मंगळवारी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन झाले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
पारायण करणं, गाडी घेणं, काय विषय नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.